नमस्कार सर्वांना, मी शुभांगी. गीतेचा पहिला अध्याय पुढील भाग आज आपण पाहणार आहोत, श्लोक क्रमांक अठ्ठावीस ते पस्तीस. यामध्ये अर्जुनाची जी संभ्रमावस्था आहे, त्याच्या मन मनात चाललेलं द्वंद्व, खळबळ हे सगळं तो भगवान श्रीकृष्णांपुढे व्यक्त करत आहे. शक्यतो दोन दोन श्लोक आपण एकत्र घेणार आहोत, कारण अर्थाच्या दृष्टीनं ते सुसंगत आहे. बघूया श्लोक क्रमांक अठ्ठावीस आणि एकोणतीस. अर्जुन उवाच दृष्ट्वेवं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम् सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. अर्थात अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेनं रणांगणावर उभ्या असलेल्या या सगळ्या स्वजनांना बघून माझे अवयव जणू गळून जात आहेत. तोंडाला कोरड पडली आहे, शरीराला कंप सुटला आहे आणि सगळ्या अंगावर रोमांच उभे राहत आहेत. श्लोक क्रमांक तीस आणि एकतीस. गांडीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. अर्थात माझ्या हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, सगळ्या अंगाचा दाह होत आहे, तसंच माझं मन भ्रमिष्टासारखं झालं आहे, त्यामुळं मी उभा देखील राहू शकत नाही. हे केशवा, मला तर ही सगळी विपरीत चिन्ह दिसत आहेत. ह्या युद्धात आप्तांना मारून कल्याण होईल असं मला अजिबात वाटत नाही. श्लोक क्रमांक बत्तीस आणि तेहतीस. न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किन्नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा. येषामर्थे काङ्क्षितन्नो राज्यं भोगाः सुखानि च त इमेव स्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च.
अर्थात हे कृष्णा, मला तर विजयाची इच्छा नाही, राज्याची नाही की सुखाचीही नाही. हे गोविंदा, असं राज्य आम्हाला काय करायचं? अशा भोगांनी आणि अशा जगण्यानं तरी काय लाभ होणार आहे? आम्हाला ज्यांच्यासाठी हे राज्य, भोग, सुख हे सगळं अपेक्षित आहे, तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून ह्या युद्धात उभे ठाकले आहेत. श्लोक क्रमांक चौतीस आणि पस्तीस. आचार्याः पितरः पुत्रास् तथैव च पितामहाः मातुलाः श्वशुराः पौत्राः श्यालाः संबंधिनस्तथा. एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किन्नु मही कृते. अर्थात गुरुजन, वाडवडील, मुलगे, आजे, मामा, सासरे, नातू, मेहुणे, त्याचप्रमाणे इतरही असंख्य आप्त आहेत. हे मधुसूदना, हे मला मारण्यास तयार झाले तरी मी ह्यांना का मारू? त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू इच्छित नाही, मग पृथ्वीच्या राज्याची काय कथा? हे जनार्दना, मी हे करू इच्छित नाही. असं सांगून अर्जुन पुढे श्रीकृष्णांना म्हणतो. हा पुढचा भाग आपण उद्या पाहणार आहोत. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण.